समाजातील गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना रोटरी सेंट्रल एक्झिक्युटिव्ह प्रोबस क्लब व नारायणदास दामोदर भंडारी भंडारी फाउंडेशन Ichalkaranji आणि rotary club of Ichalkaranji central यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सायकलीचे वाटप करण्यात आले. रोटरी भवन येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास rotary district secretary Yatiraj Bhandari, rotary club of Ichalkaranji सेंट्रलचे अध्यक्ष घनश्याम सावलानी, संस्थापक अध्यक्ष व डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी रोटरियन प्रकाशराव सातपुते यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आल्या. स्वागत प्रोबस क्लबचे सेक्रेटरी किरण कटके यांनी केले. प्रास्ताविकात क्लबचे अध्यक्ष सुनील कोष्टी यांनी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात येत आहे, तर अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांना सायकलीची गरज असून उपलब्धतेनुसार त्यांनाही सायकली देऊ असे सांगितले. प्रमुख पाहुण्यांची ओळख जुगल किशोर तिवारी, हेमंत कवटे, सदाशिव काजबे यांनी करून दिली. पाहुण्यांचा सत्कार गजाननराव सुलतानपुरे, डी एम बिरादार, शिवबसू खोत यांनी केला. क्लबचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सातपुते यांनी रोटरीच्या कामाचा आढावा घेतला. यतिराज भंडारी यांनी पुढील सहा महिन्यामध्ये आपण गरजवंत विद्यार्थ्यांना सायकल वाटप करू, त्यासाठी फाउंडेशनतर्फे सहकार्य करू असे सांगितले. घनश्याम सावलानी यांनी रोटरी सेंट्रल व प्रोबस यांच्या संयुक्तपणे कार्यक्रम राबवू असे सांगितले. यावेळी कुमारी श्रावणी कांबळे, त्यसली मुजावर, ऋतुजा शेळके, श्लोक कदम, राधा देसाई, प्रशांत लाखे, सृष्टी कगुडे, तेजश्री शेळके यांना सायकल देण्यात आल्या. त्यासाठी डी एम बिरादार, अण्णासो नंदाई, मोहन भिडे, ॲडव्होकेट विश्वासराव चुडमुंगे, सर्जेराव घोरपडे, दयानंद छपरे व विजय बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन सभासदांचा तसेच चालू महिन्यातील वाढदिवस असलेल्या सभासदांचाही सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सौ शारदा कवठे यांनी केले. आभार सौ संगीता लगडे यांनी मानले.